प्रत्येक घटकाने आता बोलायलाच हवं. जे काही घडतंय आजूबाजूला ते मांडायलाच हवं. कामगाराचं झिजणं, शेतकऱ्याचं राबणं, बेरोजगारीचं जगणं आणि न जमणारी लग्न, बेरोजगाराचं भटकणं, शेतकऱ्याचं लटकणं, भाऊ तरुणांची निराशा आणि कामगारांची दुर्दशा. ज्याचं त्याचं दुःख जरी असलं वेगळं, समाज म्हणून आपण मांडलं पाहिजे सगळं. बघ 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 जमतं का का पोटातलं ओठात आणायला, भाऊ खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणायला, नाहीतर काळ सोकावेल, दारिद्र्य डोकावेल. असंच चाललं तर हाहाकार फोफावेल, रुपया घसरतच राहील, बेरोजगारी वाढतच जाईल, देश लुटणारा एक दिवस देश सोडून पळून जाईल. आजूबाजूला घडलंय, नेत्याने देशाला सोडलंय, देशाशी इमान राखणाऱ्यांनी बलिदान दिलंय, पण देशाला लुटणाऱ्यांनी देशाला कधीच सोडलंय.